नमस्कार, SAVITA'S KITCHENमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण सुकं खोबरं वर्षभरासाठी कसं व्यवस्थित स्टोअर करून ठेवायचं आणि त्याच्याकरता त्याची काय काळजी घ्यायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथं मी 1 ते 1.5 किलो सुकं खोबरं घेतलं आहे. म्हणजे तुम्हाला जरी 5 ते 6 महिने जरी खोबरं टिकवून ठेवायचं असेल पावसाळ्यामध्ये तर तुम्ही ही पद्धत नक्की वापरा, खोबरं अजिबात खराब होणार नाही आहे. तर बघू शकता वाट्या आतून अगदी पिवळ्या झालेल्या आहेत, म्हणजे नारळातलं जे पाणी असतं ते अतिशय तेलकट, चिकट आणि गोड असतं, त्याच्यामुळे मेन म्हणजे लवकर खोबरं खराब होतं. तर आता ह्या वाट्या आपण थोडंसं एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मीठ घालायचं आणि ह्या मिठाच्या पाण्यामध्ये कपडा भिजवायचा आहे आणि ह्या कपड्याने आपण व्यवस्थित अशा वाट्या आतून स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. म्हणजे जे चिकट पाणी वगैरे आहे, धूळ वगैरे लागलेली आहे ती पूर्ण निघून जाईल. बघू शकता कपडा किती खराब होत आहे. तर अशा पद्धतीनं आपण सर्व वाट्या पुसून घ्यायच्या आहेत आणि पाठच्या बाजूनी पण आपण व्यवस्थित असं खोबरं साफ करून घ्यायचं आहे. तर कोकणामध्ये खोबरं जास्त पिकतं आणि त्याच्यामुळे तिथे अगदी वर्ष वर्ष नारळ म्हणजे असे फोडून वाळवून ते वर्ष वर्ष खोबरं टिकवतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे पण अशी ही पद्धत नारळ टिकवण्याची आहे. तर आपल्याकडे गावावरून येताना वगैरे जरी कमी दरात आपल्याला खोबरं भेटलं तर आपण नेहमी 5-6 किलो तरी घेऊन येतो. कधी कधी बऱ्याच वेळा खोबरं पटकन खराब होतं, म्हणजे ओलसर वगैरे असेल, आपण त्याची योग्य काळजी घेतली नाही तर खोबरं पटकन खराब होतं. त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, खोबरं तुमचं अजिबात खराब होणार नाही आहे. तर अशा पद्धतीनं आपण आता सर्व वाट्या स्वच्छ करून घेऊया. आणि अशा पद्धतीनं आपण मिठाच्या पाण्याने व्यवस्थित असं सर्व वाट्या साफ करून घेतल्या आहेत. आता सर्व वाट्या आपल्या इथं व्यवस्थित अशा स्वच्छ करून झालेल्या आहेत. आपण आता ह्याला कमीत कमी 1 ते 2 तास उन्हामध्ये छान असं वाळवून घ्यायचं आहे. ह्याला जास्त आपण वाळवायचं नाही, नाहीतर खोबरं थोडंसं कोरडं होऊ शकतं, ड्राय होऊ शकतं, त्याच्यामुळे अगदी 2 तास पुरेसे आहेत. नंतर आपण एका प्लेटमध्ये खोबऱ्याचं तेल घेतलं आहे किंवा तुम्ही इथं एरंडाचं तेल पण घेऊ शकता. तर खोबऱ्याचं तेल जास्त दिवस टिकलं तरी त्याला असा वास वगैरे लागत नाही, त्याच्याकरता चांगल्या क्वालिटीचं खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे. आता ह्या वाट्यांना तुम्ही एखादा रुमाल घ्या आणि रुमाल थोडंसं तेलात बुडवून त्या रुमालाने पण ह्याला तुम्ही तेल लावू शकता. तर वाट्यांच्या आतल्या बाजूने आणि बाहेरच्या बाजूने पण व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व वाट्यांना तेल लावून घ्यायचं आहे. एरंडाचं तेल पण लावलं तरी ते पोटात गेलं तरी ते चांगलं असतं, त्याच्यामुळे एरंडाचं तेल पण तुम्ही इथं वापरू शकता आणि त्या तेलाला पण अजिबात वास वगैरे लागत नाही आहे.
तर अशा पद्धतीनं आपण सर्व वाट्यांना व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे आणि खोबऱ्याच्या वाट्या भरताना नेहमी कॅरी बॅगमध्येच भरायच्या आणि नंतर त्यांना व्यवस्थित पॅक करून डब्यामध्ये ठेवायचं आहे. डायरेक्ट अशा वाट्या आपण डब्यामध्ये मोकळ्या ठेवायच्या नाहीत, खोबरं नरम होतं. त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये तर विशेषतः कडधान्य असो किंवा खोबरं असो, डाळी असो, सर्व त्याला आपल्याला कॅरी बॅगमध्ये व्यवस्थित पॅक करून नंतर डब्यामध्ये ठेवायचं आहे. कारण पावसाळ्यातल्या हवेने पटकन असं धान्य, डाळी आणि खोबरं खराब होऊ शकतं. शेंगदाणे पण असेच खराब होतात. त्याच्यामुळे व्यवस्थित असं पॅक करून डब्यामध्ये आपल्याला हे भरून ठेवायचं आहे. तर इथं